नमस्कार, मी कमलेश देवरे, अ, राजमुद्रामध्ये आपलं स्वागत आहे. अ, चौथ्या टप्प्यातल्या निवडणूक प्रक्रिया आता पार पडलेली आहे. ज्या पद्धतीनं सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली होती, अतिशय उत्साहपूर्ण या ठिकाणी वातावरणात या ठिकाणी मतदारांनी प्रतिसाद देत या ठिकाणी मतदानासाठी सकाळी गर्दी केली होती. अ, ढगाळ वातावरण असल्याकारणानं मतदान प्रक्रिया अतिशय सुरळीत आणि शांततेत या ठिकाणी पार पडली. मात्र दुपारनंतर ज्या पद्धतीनं उन्हाची तीव्रता वाढली, अगदी त्याच अ, संख्येमध्ये मतदारांच्या संख्येमध्ये घट होताना आपल्याला बघायला मिळालं. jalgaon लोकसभेमध्ये या ठिकाणी सरळ भाजप विरुद्ध ठाकरे गटाची लढत या ठिकाणी बघायला मिळाली. मोदींच्या विकास कामांवर या ठिकाणी भाजपच्या ज्या उमेदवार आहे, महायुतीच्या ज्या उमेदवार आहे स्मिता वाघ यांनी या ठिकाणी मतदारांना मतं अ, मागताना एक आव्हान केलं होतं. तर दुसरीकडे अ, उद्धव ठाकरे यांची शिवसेनेची सहानुभूती याचा देखील परिणाम या भागात आपल्याला बघायला मिळाला. jalgaon लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं आपण बघितलं की राजकारण मोठ्या प्रमाणात ढवळून निघालेलं आपल्याला पाहायला मिळालं. जळगावची लढत ही अ, एक महत्त्वपूर्ण मानली जात होती, कारण की उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजप विरुद्ध मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विद्यमान खासदारांनी बंड केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. उन्मेष पाटील या ठिकाणी विद्यमान खासदार होते, त्यांनी सरळ ठाकरे गटात जात या वि- अ, भाजपविरुद्ध बंड पुकारलं होतं, कारण त्यांची उमेदवारी या ठिकाणी कापण्यात आली होती. अतिशय त्याच पद्धतीनं जी भाजपची रणनीती, ज्या पद्धतीनं बूथ रचना असेल, अ, प्रचाराची यंत्रणा असेल, यासोबतच कार्यकर्त्यांचं संघटन कौशल्य असेल, अगदी त्याच पद्धतीनं अतिशय कमी वेळामध्ये उन्मेष पाटील यांनी करण पवारांसाठी या ठिकाणी संपूर्ण दिवस रात्र एकत्र करत भाजपचीच रणनीती ठाकरे गटासाठी या ठिकाणी वापरताना आपल्याला बघायला मिळालं. कारण भाजपमध्ये असताना अनेक निवडणुकीचा अनुभव हा उन्मेष पाटलांसोबत होता. तर दुसरीकडे गिरीश महाजन जे भाजपचे संकटमोचन म्हणून बघितले जातात, त्या गिरीश महाजनांविरोधात मोठ्या प्रमाणात अ, आरोप प्रत्यारोप देखील उन्मेष पाटील करताना दिसले. मात्र गिरीश महाजन यांनी देखील मोठ्या प्रमाणात यंत्रणा राबवित या ठिकाणी अ, प्रचार यंत्रणा असेल, यासोबतच मोठ्या प्रमाणात प्रचार सभा असतील, या ठिकाणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील, यासोबतच अनेक दिग्गज नेत्यांच्या बैठका सभा या ठिकाणी स्मिता वाघ यांच्यासाठी पार पडलेल्या आहेत. जळगावमध्ये मतदार नेमकं कोणत्या दिशेने जात आहेत, नेमकं मतदान नागरिकांनी कोणत्या दिशेनं केलेलं आहे, मतदारांच्या मनात नेमकी काय भूमिका आहे, अतिशय ही मतदानाची टक्केवारीतून देखील समोर येणार आहे. आणि यासोबतच जळगावमध्ये नेमकं कौल कोणाला मिळतो हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आता मतदान प्रक्रिया ही थांबलेली आहे. सहा वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया होती, मतदान करता येणार होतं, मात्र आता अ, ही मतदान प्रक्रिया शांततेत jalgaon लोकसभेमध्ये पार पडताना आपल्याला बघायला मिळाली आहे. नेमकं jalgaon लोकसभेमधील नागरिकांचा ग्रामीण क्षेत्र असेल, शहरी भागात असेल, नेमका कौल कोणत्या भागाकडे जातोय, भाजपकडे जातोय की ठाकरे गटाकडे जातोय, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. राजमुद्रासाठी कमलेश देवरे, jalgaon.